अमरावतीला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर दोन दिवसानंतर मी अमरावतीमधून उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही, वंचितने मला पाठिंबा दिला नाही अशी घोषणा केली होती, असं पत्र पण व्हायरल झालं होतं. आता नेमकी तुमची काय भूमिका आहे आणि उमेदवार ठाम आहे काय, तुम्हाला पुन्हा कोणता पाठिंबा आहे?
त्या इथे मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे काही पत्र दिलं होतं, कारण त्याच वेळेस वंचितने पाठिंबा दिला नव्हता हे स्पष्ट होतं आणि त्यांचा उमेदवार सुद्धा होता आणि आंबेडकरी विचारांच्या जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये तुकडे पडू नयेत या विचारानं मी पत्र जाहीर केलं होतं आणि त्यानंतर मला पाठिंबा दिला, परंतु तो पाठिंबा दिला त्याच्यामध्ये असणाऱ्या काही गोष्टी त्या खटकत होत्या ज्या सत्य नव्हत्या आणि त्यामुळेच मी असं म्हटलं होतं जर एखादी मंडळी सत्य सांगत नसेल तर ते त्यांच्याबरोबर जाणं योग्य नाही, परंतु त्यासाठी मी क्लॅरिफिकेशन घेतलं आणि त्यानंतर असणाऱ्या या वंचितच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे इथे येऊन आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक कार्यकर्ते म्हणाले की या इथं आमचा आज प्रश्न असा निर्माण झाला की आम्ही एवढी मोठी अमरावतीमध्ये सभा घेतलेली आहे आणि आमची जी मोठी ताकद आहे ती अशी वाया घालू नका अशी त्यांना विनंती केली आणि त्यामुळं शेवटी सर्वच आणि एम I एमच्या पण मंडळींनी सांगितलं की आमची सुद्धा इथे मोठी ताकद आहे आणि या इथं आम्हाला नको त्या लोकांना मतदान करायला लावू नका, ही सर्वच या इकडे मला पाठिंबा देणाऱ्या सर्व लोकांची अपेक्षा असणाऱ्या असल्यामुळेच मी परत एकदा या रिंगणामध्ये उतरण्याचं ठरवलेलं आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्या ज्या ठिकाणी वंचित लढले त्यामुळे त्याचा फायदा जो आहे तो भाजपाला झालेला आहे. अमरावतीमध्ये तुमच्या उमेदवारीमुळे भाजपाला फायदा होईल तुम्हाला वाटत नाही का?
नाही,
भाजपाला फायदा मिळवण्यासाठी आपली उमेदवारी आहे का?
हे बघा, हे मला बिलकुल पटत नाही. पहिल्यांदा हा जो प्रश्न आपण करताय की माझ्या उमेदवारीमुळे भाजपाला फायदा होईल, तर भाजपाचा आज जो मतदार आहे तो पूर्णपणे वेगळा आहे, तो दलित आणि मुस्लिम नाही आहे हे लक्षात घ्या. त्यांनी त्या दोघांनाही सोडून दिलेलं आहे, ते कॉन्सन्ट्रेट करतात फक्त हिंदुत्वावर आणि त्यामुळं त्यांचा जो मताचं जे टार्गेट आहे ते वेगळं आहे आणि त्यामुळं माझ्या मताशी त्यांचा संबंध नाही, त्यामुळे मी उभं राहिले त्याची मतं जास्त होती कमी होती असं नाही. आता तुम्ही दुसरा जो मुद्दा काढलाय की त्याच्यामध्ये जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आज त्याच्याबद्दल प्रचंड म्हणजे आपण पाहिलं असेल जो तो ज्या समाजाचा आहे, जो बाबासाहेब आंबेडकर समाज, तो बाबासाहेब आंबेडकर साधा फोटो त्याच्या पोस्टरमध्ये लावत नाही किंवा जे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तो कधी बोलत नाही किंवा पांढरी सारख्या प्रकरणामध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये ज्या दलितांवर आंबेडकरी समाजावर अन्याय झाला, त्यांच्यावरती जी काही प्रचंड मोठ्या संख्येने लाठीमार झाला, त्यांची साधी चौकशी करायला जात नाही, असा माणूस या समाजाचा रिप्रेझेंटेटिव्ह होऊ शकत नाही. आणि त्यामुळं त्यामुळेच मी या इथं उभं राहायचं ठरवलं की या संपूर्ण समाजाला न्याय द्यायचं मी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर या मा- इथे अमरावतीमध्ये असणारे अल्पसंख्याक समाज आहे, ज्यांच्यावरती आपण पाहिलं असेल की हनुमान चाळीसा मशिदीजवळ जाऊन करणं आणि कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणं याच्यामुळे अमरावतीचा विचार विकास होणार नाही, तर तो भकास होईल. खऱ्या अर्थाने अमरावतीचा विकास व्हावा या ध्येयाने प्रेरित होऊन मी या इथे ही इलेक्शन लढवत आहे.
नवनीत राणा यांनी पाच वर्षात जे कामं केले त्या कामावर तुम्ही समाधानी नाही का?
मला असं म्हणायचं आहे, तुम्ही जर जनरल पब्लिकमध्ये जाऊन विचारलं तर तुमचं उत्तर जनरल पब्लिकच देईल. मी देण्यापेक्षा सामान्य जनता जी मतदार राजा आहे त्यांच्याकडून हे उत्तर घ्या असं माझं आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.